नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्र महिलांना पोचपावती वाटप कार्यक्रम आमदार विजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, आयोजक सभागृह नेते संजय कोळी, सरचिटणीस रोहिणीताई तडवळकर, महिला आघाडी शहराध्यक्षा विजयताई वड्डेपल्ली, माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड, शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, अजित भाऊ गायकवाड, राजाभाऊ काकडे, संजय कणके, राजू गायकवाड, सिद्धू गुब्ब्याड, राजू भिंगारे, बाळासाहेब आळसंदे, वीरेश गुदगे, सुभाष काका येळमेली, भिसे काका, प्रभागातील महिला लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.